कोल्हार भगवतीपूरचे ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान असलेल्या माता भगवतीच्या यात्रोत्सवास उत्साहात प्रारंभ झाला. या निमित्ताने भगवती मातेस सकाळी अभिषेक, महापूजा, सप्तशती पाठवाचन, संध्याकाळी सवाद्य पालखी, छबिना मिरवणूक, शोभेचे दारुकाम तसेच दुसऱ्या दिवशी कलावंतांच्या हजेऱ्या, कुस्ती हंगामा आदींसह धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. पौष पौर्णिमा ते माघ पौर्णिमा असा महिनाभर हा यात्रोत्सव चालणार असून मंगळवार, शुक्रवार आणि रविवार भगवतीच्या दर्शनासाठी वाढती गर्दी असते. तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी अर्थात कोल्हारची भगवती माता आणि वणीची सप्तशृंगी अशा 3.5 शक्तिपीठांच्या एकत्रित दर्शनाचा लाभ भगवती माता मंदिरात होत असल्याने महाराष्ट्रामधील एक आगळेवेगळे शक्तिपीठ म्हणून भगवती माता मंदिराचा उल्लेख केला जातो. यात्रेनिमित्ताने भगवती मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या वतीने विविध सुखसुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यात्रोत्सवानिमित्ताने देवीच्या मंदिर प्रांगणामध्ये मिठाई, खेळणी, पूजा साहित्य, बांगड्यांची दुकानं थाटण्यात आली आहेत. यात्रेनिमित्ताने भगवती माता मंदिरावर आणि सभामंडपात तसेच मंदिर परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यात्रोत्सव यशस्वी करण्यासाठी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्ट आणि ग्रामस्थ प्रयत्नशील आहेत.
यात्रा महोत्सव म्हणजे कोल्हारची नवचैतन्याचं वातावरण, सणाचं वातावरण कोल्हार भगवतीपूर येथे महिनाभर यात्रा असते आणि इथून गावातली सर्व लोक संध्याकाळी, सकाळी आरतीला येतात, दर्शनासाठी येतात. त्याचप्रमाणे राज्यभरातून बरेचसे लोक मा भगवती मातेचं दर्शन घेण्यासाठी कोल्हारमध्ये येत असतात. त्याच्यामुळे व्यापार वर्गातही वाढ होते, व्यापारामध्ये वाढ होते आणि एक नवचैतन्याचं आणि आनंदाचं वातावरण हे कोल्हार भगवतीपूरमध्ये या जत्रेच्या वेळी असतं.
News reporter Saiprasad Kumbhakarn, S9 media, Kolhar.